आणि खरं कोण आहे, योग्य कोण बोलतोय याच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभं राहायला हवं. शेवटचा मुद्दा म्हणजे अजित पवार साहेबांचा जो निरोप आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचलेलाच आहे. त्यामुळे तुम्हाला भूमिका आता तुमची स्पष्ट करावी लागेल. एखाद्याला जर समजा पटत नसेल तर का पटत नाही सांगावं, स्पष्टपणे ते बोलावं की नाही मला पटत म्हणून. परंतु असं तळ्यात मळ्यात कृपया नको मला. आता महायुतीचे जे सहकारी आहेत त्यांनी एकत्रित काम करणं गावोगावी मला अपेक्षित आहे, बरोबर आहे. मग आता कुठल्या गावाचं नाव घेतलं तुम्ही? जवळा. जवळ्यामध्ये आपले किती कर्मचारी असतील अंदाजे? चौसष्ट कर्मचाऱ्यांपैकी इथे किती आहेत आता? परत एकदा हात वर करा. साधारण वीस असतील. मग आता जे चाळीस कर्मचारी आहेत ते कुठे आहेत आता? नाही, मी जनरल बोलतोय, मला काय स्पेसिफिक मध्ये नकोय. ते ठीक आहे, माझं सांगण्याचा हेतू समजून घ्या. आपण काय कोणावरती जोर जबरदस्ती करत नाहीये, परंतु वास्तव जे आहे ते क्लिअर पाहिजे. हो, आम्ही तुमच्या बरोबर आहोत किंवा.